बारामती अग्रो साखर कारखान्यातील राखेमुळे हवा प्रदूषण, पारवडी ग्रामस्थांचे रास्ता रोको. बारामती कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील आमदार रोहित पवार यांचा बारामती अग्रो साखर कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वारावरच कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या राखेमुळे होणाऱ्या वायू प्रदूषणास वैतागलेल्या पारवडीवर ग्रामस्थांनी रविवारी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन केले. साखर कारखान्याच्या स्थापनेपासून कारखान्याच्या गेल्या काही वर्षात ऊस गाळप क्षमतेमध्ये वाढ झाली, त्याचबरोबर प्रदूषणामध्येही वाढ झाली आहे. त्यामुळे पारवडी गाव व पंचक्रोशीत मोठ्या प्रमाणात राखेमुळे प्रदूषण होत आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ते प्रदूषण रोखण्यात साखर कारखाना अपयशी ठरल्याने शेतकऱ्यांच्या नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. परिणाम शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. राख डोळ्यात गेल्याने काही दृष्टी अधू झाली आहे. अनेकांना श्वसनवाटे राखा नाकातोंडातून जाते. धुवून वाळत टाकलेले कपडे काही मिनिटात राख पडल्याने काळे पडत आहेत. सर्वत्र राखेचे साम्राज्य पसरलेले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होईल. लोकांना वावरणे दुरापास्त झाले आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण महामंडळ, राज्य प्रदूषण नियंत्रण महामंडळ तसेच जिल्हाधिकारी पुणे, तहसीलदार बारामती यांना लेखी तक्रार व आंदोलनाचा इशारा दिला. तरी प्रशासनाने कायदेशीर उत्तर अथवा कार्यवाही केली नसल्याने आंदोलन करण्याचा पारवडी ग्रामस्थांनी निर्णय घेतला. बेकायदेशीर व अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बारामती तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वैशाली पाटील, शिरसुफळ महसूल मंडळाचे मंडळाधिकारी इनामदार साहेब, गाव कामगार तलाठी धापटे आदी शासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मंडलाधिकारी इनामदार साहेब यांनी दत्तात्रय धोंडीराम गावळे, तानाजी माळशिकारे आदीच्या हस्ते शासनास निवेदन स्वीकारले. यावेळी विधिज्ञ अमोल सातकर व प्रदीप गुरव यांनी आंदोलकांना बे कायदेशीर बाबींचे मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना विधिज्ञ प्रदीप गुरव म्हणाले की, जगभरात प्रदूषणामुळे जागतिक तापमान वाढ होत असून भांडवलशाह कारखानदार प्रदूषण नियंत्रणाच्या कायद्याला न जुमानता राजरोसपणे प्रदूषणात भर टाकत आहेत. त्यामुळे लोकांचे जगणे मुश्किल झाले आहे. शेतातील पिकांची नीट वाढ होत नाही. त्याकरिता न्यायालयात दाद मागण्याचा इरादा व्यक्त केला. राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते विधिज्ञ अमोल सातकर यांनी ग्रामस्थांच्या आरोग्याशी शासनाने व साखर कारखान्याने खेळू नये, अन्यथा प्रसंगी हिंसक आंदोलन उभारावे लागेल असा इशारा दिला. यावेळी शेकडो ग्रामस्थांनी रस्त्यावर ठिय्या देऊन आंदोलन केले.